कोयता गँग आणि तलवारी वार अशा पद्धतीच्या घटना गेल्या काही दिवसापासून Latur पोलिसांनी आता या आरोपींना अशी धिंड काढून त्यांना अक्कल घडवलेली आहे.
हा सर, कोयता गँगच्या अ, दहशत करणाऱ्या लोकांना आपण आज मळवटी रोडला त्या स्पॉटला घेऊन गेला होता, तर काय सांगाल?
मी सपोनी अण्णाराव खोडेवाड, सध्या नेमणूक पोलीस स्टेशन विवेकानंद चौक Latur. मी इथे नेमणुकीच आहे. जयनगर येथे बऱ्याच दिवसापासून काही लोक असे वेगवेगळ्या प्र वर प्रकारे गुन्हे करतात. याच्यामध्ये हे एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान सदर आरोपींनी तेथे जाऊन कोयत्याने एका इसमास मारहाण केली होती आणि सदर आरोपीवर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे आहेत, सराईत गुन्हेगार आहेत आणि त्यांची त्या भागात दहशत आहे अशी आम्हाला मस्टरनुसार माहिती मिळालेली आहे. वरून त्याच आम्ही आज पंचनामा आणि तपास कामी तिथे घेऊन गेलो होतो. तर मा मी एक सांगू इच्छितो की यापुढे भविष्यात जर अशा प्रकारचे कुणी कोयता गँग किंवा कुठले तलवार गँग जे काही प प्रकारचे असे गुन्हेगार आहेत त्यांनी जर हत्यार बाळगत असतील तर आम्हाला त्यांनी माहिती द्यावी. आम्ही त्यांच्यावर योग्य तो कारवाई कर करणार आहोत. माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी स्पष्ट सूचना दिल्या आहेत, अशा कुठल्याही गँगला पाठीशी घालू नका. जे काही कायदेशीर कठोरातली कठोर कारवाई करता येईल ती कारवाई कठोरातली कठोर कारवाई करण्यास आम्हाला आदेशित झालेला आहे आणि आम्ही कारवाई करणार आहोत.
दहशत कमी.
चा भाग आहे तो तो ज्या एरियामध्ये अशा गुन्हे करतो काही त्यांना घाबरून ते येत नसतात, पण त्या एरियामध्ये आपण तो कोणत्या एरियात राहतो, काय करतो याच्याविषयी लोकांना माहिती भेटावी किंवा आपण जर चुकीचे कृत्य करत असेल तर आपल्यावर योग्य ती कारवाई होती.
अशा पद्धतीनं गुंडागर्दी करणाऱ्या लोकांवर Latur पोलीस येणाऱ्या काळात अ, अशा पद्धतीनं कारवाई करणार आहे.
हो, अशा पद्धतीने कोणी जर हातात कायदा घेत असेल तर त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल.